प्रेक्षकांनो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम TOP ten न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यातील पानशेत धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे धरणातून आज अठ्ठावीस जुलैला पाच हजार ऐंशी क्युसेक पाणी सोडण्यात आलं आहे. त्या पाठोपाठच खडकवासला धरणातून देखील आज अठ्ठावीस जुलैला दुपारी तीन वाजल्यापासून पाच हजार एकशे छत्तीस क्युसेक पाणी सोडण्यात आलं आहे. पावसाने पुणे जिल्ह्याला पंचवीस जुलैला झोडपलं होतं. यासह खडकवासला धरण प्रकल्पातील धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाल्याने पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्यानंतर पुणे शहरात पाणी शिरल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आता धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग कमी केल्याने शहरातील पाणी ओसरलं आहे. मात्र हे पाणी ओसरल्यानंतर रोगराईचे प्रमाण वाढले. अशातच शहरात डेंग्यूचे तीनशे एकोणनव्वद रुग्ण आढळल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुण्यात पावसानंतर आता रोगराईने थैमान घातलंय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथील नगरपंचायतीच्या ताब्यात असलेली बंद अंगणवाडी इमारतीमध्ये मृतदेह आढळून आल्याची घटना घडली आहे. ही घटना सत्तावीस जुलैला सकाळी उघडकीस आली असून या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. संपतराव जगताप असं मृत व्यक्तीचं नाव आहे. त्यांचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला याचा तपास माळेगाव पोलीस करीत आहेत. पुण्यातील पूर परिस्थिती हाताळण्यात कसूर केल्याचा ठपका ठेवून सहाय्यक महापालिका आयुक्ताचे निलंबन करण्यात आले आहे. तर परिमंडळ तीनच्या उपायुक्तांची बदली करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी याबाबतचे आदेश सत्तावीस जुलैला जारी केले आहेत. संदीप खलाटे असं निलंबित केलेल्या सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्तांचं नाव असून परिमंडळ तीनचे उपायुक्त संजय शिंदे यांची बदली करण्यात आली आहे. पंचवीस जुलैला पुणे शहर आणि परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून त्यांची कागदपत्रे वाहून गेली असल्याने त्यांना नवीन कागदपत्रे तयार करून देण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे बारा ठिकाणी मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. पुरामुळे काही नागरिकांचे आधार कार्ड, विविध प्रकारचे दाखले आदी कागदपत्र खराब झाले किंवा पुराच्या पाण्यात वाहून गेले अशा नागरिकांना या विशेष केंद्राद्वारे त्वरित दाखले तयार करून देण्यात येणार आहेत. पुणे विमानतळाजवळील संजय पार्क परिसरात पैशाच्या वादातून सशस्त्र कोयत्यांनी तरुणांनी दुकानदारावर हल्ला केलाय. ही घटना सत्तावीस जुलैला घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मध्य रेल्वेने पुणे विभागातील दौंडमध्ये नॉन इंटरलॉकिंगचे काम करण्यासाठी तीन दिवसांचा ब्लॉक जारी केला आहे. त्यामुळे रेल्वेने एकोणतीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत बासष्ट रेल्वे गाड्या रद्द केल्या आहेत. पुणे शहरात पुन्हा एकदा कोयता गँगनं डोकं वर काढलं आहे. लोहगाव परिसरात कोयता गँगच्या गुंडांनी दुकानांची तोडफोड तसेच वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली. एवढंच नाही तर हातात कोयते नाचवत रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना देखील धमकावलंय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. ही घटना सत्तावीस जुलैला रात्रीच्या वेळी लोहगाव परिसरात घडली. या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दहशत माजवणाऱ्या आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे. चारित्र्याच्या संशयावरून महिला पोलीस कर्मचारी असलेल्या पत्नीचा गळा आवळून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात पतीविरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर पतीला अटक करण्यात आली आहे. हर्षद पानसरे असं अटक केलेल्या पतीचं नाव आहे. ही घटना सत्तावीस जुलैला पहाटे विश्रांतवाडी येथे त्यांच्या घरी घडली आहे. खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे गावांमध्ये नदीकाठच्या शेतीत पुराचे पाणी जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पंचवीस जुलैला झालेल्या पावसामुळे आणि आलेल्या पुरामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तीन ते चार दिवसापासून हे पाणी शेतात बाहेर काढण्याचं काम शेतकऱ्यांकडून चालू आहे. मात्र अद्यापही शेतामध्ये पाणी साचूनच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुणे प्राईम टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.